वन्य प्राण्यांनी केलेल्या पिकाच्या नुकसानीचे पंचनामे करा, शेतकऱ्यांकडून मागणी. घनसावंगी तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वन्य प्राण्यांनी हौदोस घालून ऊस, सोयाबीन, कपाशी, तूर अख्ख्या पिकांचे खूप प्रमाणात नुकसान झाले आहे. ज्यामध्ये हरिण, रुही, रानडुक्कर या वन्य प्राण्यांकडून खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकांचं नुकसान होत आहे. झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून त्वरित शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे वनमंत्री सुधीरजी मुनगंटीवार यांच्याकडे तहसीलदार मार्फत केली आहे. वन्य प्राण्यांचा खूप मोठा त्रास व या घनसावंगी तालुक्यामध्ये आहे. यामुळे तालुक्यातील शेतकरी हैराण झालाय. याच्याकडे लक्ष देऊन शेतकऱ्याला मदत करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी विठ्ठल वाघ, रासप तालुका अध्यक्ष सिने अभिनेते नसीर शेख, सरपंच श्रीमंत साळवे, नामदेवजी सिपाटे, दीपक कांगणे, महादेव वायभसे, दिलीप कांगणे, सोपान कांगणे, असिफ पठाण, विठ्ठल कांगणे, रामेश्वर कांगणे, विक्रम कांगणे, बालाजी सानप, शरद वराडे, चंदू वाघ, बाबूराव बांगर, शेख मन्नू आदी शेतकरी उपस्थित होते. Balasaheb Dhere, T V one news, Ghansawangi.
आज आम्ही महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय वनमंत्री सुधीरजी मुनगंटीवार साहेब यांना माननीय तहसीलदार यांच्या मार्फत या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्याचा विषय असा आहे की आपल्या घनसावंगी तालुक्यातील मोहपुरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वन्य प्राण्यांच्या वतीनं खूप मोठं असं शेतकऱ्याचं पिकाचं नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, आज आपण बघू शकतो की मोहपुरीच नाही तर पूर्ण तालुक्यामध्ये त्या वन्य पिका वन्य प्राण्यापासून शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. आज आमच्या मोहपुरीमध्ये आपण बघू शकतो की आज कपाशीला कैऱ्याच ठेवलेला नाही आहे, सोयाबीनला शेंगा ठेवलेला नाही आहे, कुठं मूग ठेवलेला नाही आहे, कुठं बाजरी ठेवलेली नाही आहे. अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान माझ्या मोहपुरीमध्ये आज झालेलं आहे. म्हणून आम्ही सन्माननीय मंत्र्यांना या ठिकाणी मागणी केलेली आहे की साहेब, झालेल्या जी काही घटना त्या ठिकाणी झालेली आहे, जे काही नुकसान झालेलं आहे, आपण त्याचं त्वरित त्या ठिकाणी पंचनामा करून तातडीची मदत त्या ठिकाणी आपण त्या शेतकऱ्यांना दिली पाहिजे. आज आपण बघू शकतो की रुई असेल, त्या ठिकाणी हरिण असतील, त्या ठिकाणी रानडुकर असेल, वानर असेल, यांचा खूप मोठा उपद्रव या घनसावंगी तालुक्यामध्ये वाढलेला आहे. हेच आपण बघू शकतो. मोहपुरी तर आहेच, मग आजूबाजूला वडी रामसगाव असेल, बाचेगाव असेल, मोहपुरी असेल, बोदलापुरी असेल, पूर्ण तालुका असेल, या खंडारी असेल, सगळ्या गावामध्ये आज हे खूप मोठं त्या ठिकाणी परेशानी आज शेतकऱ्यांची आहे. आज आपण बघू शकतो की कुठेतरी आज खरीप चांगला या ठिकाणी येत आहे. अत्यंत या शेतकऱ्याला अत्यंत दुष्काळाच्या झळा बसलेल्या आहे, म्हणून माझा शेतकरी खूप खचलेला आहे. आता कुठेतरी त्याचं खरीपचं पीक त्या ठिकाणी चांगलं येत आहे, तर ही खूप मोठी नैसर्गिक आपत्ती या त्या शेतकऱ्यांपुढे उभी झालेली आहे. म्हणून आमची या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं, संपूर्ण तालुक्याच्या वतीनं आम्ही मागणी केलेली आहे की त्वरित लवकरात लवकर आपण त्याचे पंचनामे करून त्या शेतकऱ्याला आपण असं लवकरात लवकर त्या ठिकाणी आर्थिक मदत दिली पाहिजे. त्याचनंतर आम्ही बघू शकतो की आपल्या तालुक्यामध्ये बाचेगाव असेल, त्या ठिकाणी भायगाव असेल, बिबट्या त्या ठिकाणी आढळलेला आहे, काही लोकांनी बघितलेला आहे, त्यांनी शेळ्यासुद्धा खाल्लेल्या आहे, म्हणून त्याचाही त्या ठिकाणी बंदोबस्त त्या ठिकाणी वन विभागाच्या वतीनं झाला पाहिजे. आज ते प्राणी, हिंस्त्र प्राणी आज शेतकऱ्या मालाबरोबर आज शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी हल्ला करत आहेत. ही खूप मोठं दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून राज्य सरकारनं त्या ठिकाणी आम्ही वेळोवेळी मागणी करतो की तुम्ही शेतीला कंपाऊंड द्या, ती एम आर जी एसमधनं द्या, ते पोखरामधून द्या, ते महाडीबीटीमधनं द्या, पण कुठून तरी द्या. पण माझ्या मायबाप शेतकऱ्याला तुम्ही कंपाऊंड, तारचं कंपाऊंड त्या ठिकाणी दिलं पाहिजे, तरच माझा महाराष्ट्रातला शेतकरी, माझा घनसावंगीचा शेतकरी त्या ठिकाणी टिकेल आणि त्याची आर्थिक प्रगती होईल. म्हणून आम्ही सर्व शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे. परत एकदा त्या मंत्री महोदयांना विनंती करतो की आपण तातडीनं या ठिकाणी याची योजना आपण तातडीने अंमलात आणली पाहिजे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना ही काही नुकसान भरपाई आपण तातडीनं त्यांच्या खात्यावर आपण वर्ग केली पाहिजे. धन्यवाद.